सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या ह्या छोट्या बाळाच्या बारशाला आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मी मनापासून स्वागत करते. आता आपल्या सगळ्या काकूंनी इतक्या एनर्जीनी छान सुरात मस्त पाळणा म्हटला, बाळ पण छान झोपलंय, पण त्यांचं कौतुक झालंच नाही. सो त्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. तर आता आहे एक स्पेशल पाळणा. तर ह्या पाळण्याची गंमत अशी आहे की हा पाळणा व्हावा अशी इच्छा होती आपल्या बाळाच्या आईची, म्हणजेच हर्षदा वहिनीची. तर तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत कृष्णाचा पाळणा ऐकला असेल, रामाचा पाळणा ऐकला असेल, आता सुद्धा खूप छान छान पाळणे ऐकले. तर आता इथे सादर होणार आहे बाळासाठी आणि बाळाच्या आईच्या इच्छेसाठी खास मी स्वतः लिहिण्याचा प्रयत्न केलेला राधेचा पाळणा. तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने आणि परमिशनने मी हा पाळणा घेते. तर पहिल्या दिवशी आनंद झाला, माता पित्यांनी सोहळा केला, कमळातून राधेचा जन्म हो झाला, जो बाळा जो जो रे जो. कमळातून राधेचा जन्म हो झाला, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी तान्ह्या बाळाचे नेत्र खोलण्याचा प्रयत्न झाला, कृष्णाच्या स्पर्शाने प्रकाश पाहिला, जो बाळा जो जो रे जो. प्रकाश पाहिला, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी साऱ्यांनी उठा, सज्ज व्हा सारे कन्या स्वागता, उत्साह दाटे सर्वत्र आता, जो बाळा जो जो रे जो. उत्साह दाटे सर्वत्र आता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, राधा जन्मली यमुना स्थळी, बाललीला करी प्रत्येक वेळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, विणा नैवेद्य जीवते पूजली, तान्ह्या बाळाची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी राधा कन्येने मटकी घडविली मोठ्या कष्टाने, फोडिली सारी खोडील कृष्णाने, जो बाळा जो जो रे जो. खोडील कृष्णाने, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातही सूर, राधाच्या हृदयात कृष्णाचे घर, बासरी ऐकण्या झाली आतुर, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी रास रंगला, ताला सुरांचा मेळ जमला, राधेला पाहून कृष्ण हसला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवाच रंग, राधा कृष्ण एकमेकात गुंग, पाहण्यात सारे गोकुळ दंग, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी साऱ्या देवांनी प्रसन्न होऊन आशिष दिले, राधा कृष्ण नाव जोडले गेले, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी कृष्णाची लीला, राधेला प्रेमाचा अर्थ पटला, अश्रू फुलांचा वर्षाव झाला, जो बाळा जो जो रे जो. अश्रू फुलांचा वर्षाव झाला जो. बाराव्या दिवशी सारे जमले, राधा कृष्णाचे गीत गायले, भरभरून साऱ्यांनी आशिष दिले, जो बाळा जो जो रे जो. भरभरून साऱ्यांनी आशिष दिले, जो बाळा जो जो रे जो.